तर जय शिवराय मित्रांनो, साप निघल्यामुळे समोर एवढी गर्दी दिसते तुम्हाला. तर बघूया कोणता साप आहे. कुठे आहे? आहे का? हा का, मोठा आहे का? बांधकाम चाललंय का त्या पत्र्याखाली?
हा पत्रा आहे का? खडी पडलेली.
हा, खडी काढतोय.
खडी नाही, खडी पडलेली म्हणजे
अच्छा, खडी पडलेली.
खडी काढायला काहीतरी पाहिजे हो ते.
हा ना, खोरं लागेल ना, खोरं वगैरे असेल तर आणा ना. फावडा, हा फावडा.
दीदी पावडा आहे का?
कारण त्या एवढी खडी पडली की ते हाताने उचलला नाही जाणार. बांधकाम चालू आहे ना. आला कुठून का तिथेच होता आधीपासून?
कुठून आलं होतं मावशी?
तो त्या बोळीतून आला होता.
अच्छा, तिकडून आलाय का?
तिकडून येऊ लागले ना.
खडी खूपच पडली आहे मित्रांनो. याच्या खाली, या पत्र्याखाली ना मोठा नाग आहे म्हणतात ते सगळेजण. त्या ऑरेंज कलरची जी साडी घातली ना, त्या मावशींचं सापावर लक्ष पडलं होतं, त्यांना दिसला. फावडा आणले दादांनी, आपण खडी काढून घेऊ.
अच्छा, व्हिडिओ करणार.
हा, एवढी खडी निघेल काय माझ्याकडून?
इथे नाही नाही.
<laughs>
एकदा हे तर बघा, हे करून येते तो खाली.
नाही ना, खडीमुळे उचलता नाही येणार.
हा
तुम्ही डायरेक्ट खडी एका पत्र्यावरची काढा.
नाही, तो खाली येते रे. काय मी काढतो.
तुम्ही घाबरताय.
नाही, तो इथेपर्यंत जातो ना जेव्हा तिकडेच गेला तो.
सापाला घाबरू नका, बिनविषारी साप आहे दामन, नाग वगैरे नाही.
नाग असतं तर
नाग असता तर एवढा स्पीडने पळालाच नसता. शक्यतो नाग आहे ना, दामन एवढा चपळ नसतो, तिथं जागच्या जागीच भेटला असता. हिले पळवते, धामीन पळवते.
6 फूट आहे तो, 6 फूट पर्यंत.
कृष्णा पुढे नाही का?
कसं आहे, आजूबाजूचा परिसर शेतीचा आहे ना. आता ती बघितलं का तुम्ही, खूप दिवसापासून इथं राहतेय, खाऊन पिऊन एकदम हेल्दी आहे. उंदीर वगैरे खूप जास्त प्रमाणात खाते. इंग्लिशमध्ये रॅट Snake बोलतात, उंदीर खाणारा साप. बिनविषारी आहे, लोकवस्तीला किंवा माणसाच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही हिच्यापासून. शेती म्हणलं तर हे साप पाहिजे, म्हणजे त्यांच्यामुळे शेती सुरक्षित राहते. उंदरांचा खूप नायनाट करते साप. नाही म्हणलं तरी लाखो उंदरांचा नायनाट करतात. काय करायचं मग?
हा.
घेऊन जा बरोबर.
जाऊ दे मॅडम, आता इकडे रस्त्याला वगैरे सोडून द्या. इथे लोकांना माहिती नाही याच्यातली जास्ती.
अच्छा, बिनविषारी आहे, धोका काहीच नाही.
आता हे काय आलंय?
तुम्ही सुद्धा हातात घेऊ शकता.
जाऊ का? नको बाबा, नाही नाही. नाही, इथं शेतकरी वर्गातले लोक नाही
शेतकरी दादा कोण आहे याच्यामध्ये? शेतकरी दादा कोण याच्यामध्ये? कोण आहे शेतकरी?
आम्ही पण आहे, पण आता आमचं नाही डेअरिंग होणार.
धरा काय काय धरा. शेतकरी आहे ना तुम्ही, चला इकडे चला. कसं आहे ते का, साप म्हणलं की प्रत्येकाला भीती वाटते पकडायला, पण ह्या सापापासून आपल्याला काही धोकाच नाही.
हा, नाही मी
तो
हा, सुटलं तर झालं
आता
त्याच्या जीवाला घाबरतो, आपण आपल्या जीवाला.
मग परत.
नाही का?
माझा व्हिडिओ जाऊ द्या. तुम्ही शेतात रोज काम करता, साप तुम्हाला भरपूर दिसत असतील.
नाही काय करत.
साप पाहिलं की पहिल्यांदा पळून जातो, असं झालंय.
नाही, पण हा साप बघितला भीती नाही वाटत, पण दुसरं साप बघितलं समजा गोनस नाग वगैरे बघितलं की
नाही वाटत ना?
नाग वगैरे असलं तर काय करत?
नागाचं वगैरे ठीक आहे, पण ह्या सापापासून भीती आहे का तुम्हाला? काय नाही आहे ना?
आता विषय काय माहिती आहे
हे बघा, हे बघा,
हा, हे जे तुमच्या हाताला पकडलंय ना, थांबा राहू द्या.
पिळत आहे का?
हे जे पकडलंय ना, सापाला आपल्यासारखे हातपाय नाहीयेत.
हम्म. बरोबर, हा.
ही शेपटी म्हणजे त्यांचे हातपाय आहेत, तो त्यांचा आधार आहे. ज्यावेळेस त्याला हातपाय नसतात त्यावेळेस तो काय करतो, त्याला असं वाटतंय त्याला आधार भेटला तुमच्या हाताचा.
ते पकडले म्हणजे सगळे पकडले. अरे एवढं यांनी सांगितलं म्हणलं मग डेअरिंग करायला काय हरकत आहे ना.
हा, मी तर म्हणते इकडे उसात सोडून द्या.
म्हणले धरा म्हणून म्हटलं पकडलं.
पिशा.
अजून म्हणजे नाही का लोक बारीक पोरं वगैरे भीती आहेत, बाकीचा विषय नाही.
कसलं आहे बघा ते
काय ना
चला, महिला पण काही कमी नाही. चला,
काय होत नाही.
त्यांनी एवढं हातात पकडलं म्हणजे विषय हो
दादा तर नाहीच घाबरत, मला पहिल्यापासून माहितीये.
नाग असत तर काय झालं? आई
नागात एवढी थांबते
हलू नका, हाय
म्हणलं नाग आहे,
एवढी
तसंच राहू द्या.
नाग आहे, नाही.
काही घाबरू पण नका आणि पिशवीला हलू पण नका. हे सगळं तुमची भीती घालवण्यासाठी मी तुम्हाला धरायला लावते किंवा तुम्हाला टच करायला देते.
हा नाही.
का तर तुमच्या मनात सापाची भीती आहे म्हणून.
बघा कसं आहे.
काय गेलं माहितीये का, त्याला असं वाटलं इथं लपायला जागा आहे.
नागा असं एवढी थांबते काळी
आता कसं
पण दामीन पण जाऊ द्या.
चावते म्हणजे ती चावते ते टाकं पडतात,
चावते.
हा, चावती ना.
पाच सहा टाकं पडतात
मोठी सापाचे दात कसे जरा जास्त प्रॉपर
एवढं अंतर फाडते ती, एवढं अंतर फाडते ती वडले जात.
फाटते म्हणजे.